नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 3 एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. काल 2 दिवसापासून राज्याचा विचार केला, राज्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळालं, काही जिल्ह्यामध्ये गारपीट पाहायला मिळालं, काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मेघगर्जनेसह काही मुसळधार, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. हा जो पाऊस आहे हा पाऊस बंगालचे उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्राचे जे वारे येते, बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा हा राज्यामध्ये होतो आहे. त्या बाष्पयुक्त वाऱ्याच्या पुरवठ्याच्या पाठबळामुळे राज्यामध्ये ढगांची निर्मिती झाली. या ढगामुळेही आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यातील बहुतांश जे असे जिल्हे असतील त्या ठिकाणी जोरदार वारंही असेल आणि जोरदार पाऊसही असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळचा विचार केला आणि त्याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर नाशिक, याचबरोबर धुळे, नंदुरबार आणि जळगावचा जो पूर्वेकडील पश्चिमेकडील भाग जो असेल, तसेच अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित म्हणजे विजा कडकडसहित आज रात्री त्या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धा असेल, अमरावती असेल, तसेच छत्रपती संभाजीनगरचा आणि जालनाचा दक्षिण भाग असेल, उत्तर भाग जो असेल, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया हा उत्तर भाग असेल, या भागामध्येही काही भागामध्ये हलक्या व काही भागामध्ये जोरदार सरी आज रात्री आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग, याचबरोबर वर्धा, जालना, परभणी, सॉरी हिंगोली आणि परभणी हा जो पट्टा असेल या भागामध्येही काही भागामध्ये पावसाचे ढग आपल्याला पाहायला मिळते. मात्र सर्व भागामध्ये पाऊस पडणार नाही, काही ठिकाणी फक्त पावसाची शक्यता, कारण की आज दुपारनंतर जे ढगांची निर्मिती होते ती ढगांची निर्मिती मात्र राज्याच्या फक्त दक्षिण भागालाच होण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यातील याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत राज्यातील बहुतांश जिल्हे असे असतील त्या ठिकाणी हवामान कोरडं राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये गारपीट व जोरदार वाऱ्यासहित जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, शाहूवाडी, पन्हाळा, कोल्हापूर, भुदरगड, आजरा या भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर हातकणंगले, शिरोळ या भागामध्ये ढगाळ वातावरण 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला, जत, तासगाव, खानापूर, आटपाडी या तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण. याचबरोबर वाळवा आणि शिराळा तालुक्याचा जो पूर्वेकडील पश्चिम भाग जो असेल या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा जिल्ह्याचा घाटमाथ्याचा संपूर्ण भाग वाई, महाबळेश्वर, मेढा, सातारा, पाटण या भागामध्ये 1-2 ठिकाणी जोरदार सरी व संपूर्ण पूर्वेकडील भाग जो असेल दहिवडी, वडूज, फलटण, कोरेगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. कदाचित 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, पुण्याचा जो वडगावचा दक्षिण भाग असेल कोंढभोर या भागामध्ये आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. तसेच दौंड, बारामती, इंदापूर हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. सोलापूरचा विचार केला, सोलापूर, अक्कलकोट याचबरोबर दक्षिण सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, बार्शी या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी लाईटिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मात्र उत्तरेचा विचार केला, माळशिरस, करमाळा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरमध्ये शक्यतो करून फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. झाला जर पाऊस तर फक्त कर्जत, श्रीगोंदा आणि शेवगाव, नेवासा याच भागामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील संपूर्ण जो भाग असेल याच्यामध्ये नाशिक असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये शक्यतो करून फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. पाऊस जर झाला तर फक्त जळगाव जिल्ह्यातील एरंडोल, पारोळा, पाचोरा याच भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर कोकणाचा विचार केला, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये ढगाळ वातावरण, हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर रायगड, ठाणे, मुंबई उपनगर, ठाणे, याचबरोबर पालघर या भागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्यातील बहुतांश भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याच्यामध्ये नांदेडचा संपूर्ण जिल्हा असेल म्हणजे किनवट, हदगाव, नांदेड, भोकर, याचबरोबर परभणी, पाथरी, जिंतूर आणि गंगाखेड, तसेच हिंगोलीचा बसमत, हिंगोली, कळमनुरी आणि जालनाचा परतूर, अंबड या भागात जो असेल मध्यवर्ती या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित काही भागामध्ये आपल्याला गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर लातूर संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, बीडचं गेवराई, माजलगाव, अंबेजोगाई या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित पावसाची शक्यता आहे. याचबरोबर बीडचा जो पश्चिमेकडील भाग असेल आष्टी, पारोळा, जामखेड या भागात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे व वातावरण स्वच्छ राहण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा विचार केला, छत्रपती संभाजीनगरचा कन्नड, सिल्लोड हा उत्तरेकडील भाग असेल त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व दक्षिण संपूर्ण भाग जो असेल गंगापूर, औरंगाबाद, खुलताबाद, वैजापूर या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पाऊस जर झाला तर कदाचित 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व संपूर्ण बुलढाणा जिल्हा असेल लोणार, नंदुरबार, मलकापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर वाशिम, यवतमाळचा संपूर्ण जिल्हा असेल उमरखेड, हदगाव, याचबरोबर पुसद, दिग्रस, मारेगाव, पणी, राळेगाव या भागाचा जर विचार केला या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी वारं त्या ठिकाणी वाहण्याची शक्यता अधिक आहे व काही भागामध्ये आपल्याला गारपीट पाहायला मिळू शकतं. याचबरोबर चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर हा संपूर्ण विभाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या विदर्भात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा जो वेग असेल तोही 40 ते 50 किलोमीटर एवढा राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोला, अमरावती, वर्धा हा उत्तरेकडील भाग जो असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, असं अमरावती, चिखलदरा, धारणी, अचलपूर या भागामध्ये कदाचित जर ढगांची निर्मिती झाली तरच पावसाची शक्यता, अन्यथा मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. हा जो पाऊस असेल हा येणाऱ्या 24 तासापर्यंत राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 4 तारखेचा जर आपण विचार केला, 4 तारखेलाही राज्यातील पाऊस हा कमी होणार आहे. मात्र 9 एप्रिल ते 10 एप्रिलला राज्यात परत एकदा पावसाची दाट शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.